तसे मी जे काही प्रश्न विचारते ते जरा जड असतात, पण तुम्ही ऑलरेडी मला माहिती आहे खूप साध्या आणि सरळ आहे. तुम्ही निलेश लंकेंना कोविड काळामध्ये काम करून दिलं, बाहेर जाऊन दिलं, तुम्हाला भीती नाही वाटली का की आपल्या नवऱ्याला कोरोना झाला तर काय?
कोणी आमचं साधेपणा त्याच्यावर नसं जायचं, जसं तसं त्या ठिकाणी उत्तर देता येतं मला बी साहेबांसारखं.
बरं. नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुका जशा सुरू झाल्या तसतसे आपण उमेदवारांसोबत बातचीत केले. सगळ्याच विधानसभा मतदारसंघामध्ये जरा कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन दिसून येते, पण पारनेरनगर विधानसभा मतदारसंघ यावेळी कॉम्प्लिकेटेड नाही आहे. कारण म्हणजे पुन्हा लंकेच मैदानात आहे असं म्हटलं तरी चुकीचे ठरणार नाही. राणीताई लंके मैदानात आल्यानंतर बराच काळ हा विरोधकांना उमेदवार शोधण्यात गेला. इकडून तिकडून यांना उमेदवार भेटला सुद्धा तर त्यांच्या विरोधातही दोघं तिघं जण आणखी एकत्रित आले आणि या सगळ्या गोष्टींच्या कारणांमुळे पारनेरची लढत ही निलेश लंकेंसाठी अगदी सोपी ठरली. आणि अर्थात यावेळी पारनेरनगर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत राणीताई लंके यांचं सध्याचं मतदारसंघातील सगळं नियोजन कसं आहे, प्रचार कसा सुरू आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत राणीताई लंके बातचीत करणार आहेत. ताई नमस्कार.
नमस्ते.
तसे मी जे काही प्रश्न विचारते ते जरा जड असतात, पण तुम्ही ऑलरेडी मला माहिती आहे खूप साध्या आणि सरळ आहे. जेवढे नेत्यांना राजकारणातले छक्के पंजे समजतात त्यातून तुम्ही अजून खूप खूप लांब आहेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण चला, तुमचा प्रचार सुरू आहे, आम्ही तुमच्या बरेचसे मुद्द्यांचे डायलॉग ऐकतो. कसा सुरू आहे प्रचार?
प्रचार अतिशय चांगला आहे, कारण प्रत्येक गावात गेलं का मला महिलांचा चांगला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो. कारण महिलांची एक भावना आहे का नाही का त्यांच्या, म्हणजे आम्हाला पहिल्यांदा संधी मिळते पारनेर नगर मतदारसंघासाठी महिला म्हणून, त्या महिलांचा आणखीन त्या ठिकाणी उत्साह आणि आनंद त्या ठिकाणी मला पाहायला मिळतो.
तुम्ही जर आता आमदार होतायत तर तुम्ही पहिल्या महिला आमदार पारनेरच्या असणार आहेत. खरं तर सांगायला गेलं तर राणीताई लंके आम्हाला तेव्हा जाणवल्या जेव्हा कोरोनाचा काळ सुरू होता. लोक आपल्या घरातले मुलाला, सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला तर लय लांबची गोष्ट, बाहेरही पडून देत नव्हते. पण निलेश लंके यांनी 24 तास कोविड सेंटरमध्ये घालवले. लोक जिथे नवऱ्याला किंवा कुणालाही बाहेर जाऊन देत नव्हते तिथं तुम्ही निलेश लंकेंना कोविड काळामध्ये काम करून दिलं, बाहेर जाऊन दिलं. तुम्हाला भीती नाही वाटली का की आपल्या नवऱ्याला कोरोना झाला तर काय, असे प्रश्न नव्हते का तुमच्यासमोर?
होते प्रश्न, पण का आता जनतेला वाहून घेतलेलं ना साहेबांनी पहिल्यापासून, म्हणजे राजकारण कमी पण समाजसेवा जास्त पहिल्यापासून. का एक माझं एवढे दररोजच्या आत्मीय त्या ठिकाणी जातात कोरोनाच्या काळात, मग माझं एकट्याचं काय होणार? ते स्वतःने म्हणजे असं ठरवलं का माझं जे व्हायचं होईल ते होईल, पण माझे मायबाप जनता ही चांगली राहिली पाहिजे. त्या त्या हेतून त्यांनी आपलं एक 1100 बेडचं कोविड सेंटर त्या ठिकाणी आपल्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी.
तुम्ही जात होते कोविड सेंटरमध्ये मध्ये मध्ये?
हो, जात होते.
बरं, काय वाटत होतं? सगळं बघत होता, चित्र तुमच्या समोर होतं.
त्या ठिकाणी म्हणजे गेल्यावर थोडंसं आधी भीती वाटली, पण नंतर त्याच्यात किंवा गेल्यावर त्या प्रवाहात नंतर म्हणजे भीती गेली त्याच्यातून आमच्या. म्हणजे त्या ठिकाणी आपण एक आरोग्याचे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवायचो, मग त्या हेतून त्या लोकांची भीती जायची, कोरोना म्हणजे नाही व्हायचं असं त्यांना वाटायचं आणि त्यामुळे मग आणखीन तिथं आनंद उत्साह राहायचा. त्याच्यातच ते कोरोनाचे पेशंट म्हणजे विसरून जायचे, कोरोना नाही असं आपल्याला. आणि साहेब त्यांना धीर द्यायचे, म्हणजे ज्याच्या पाठीवर हात टाकते का त्याला म्हणजे आधार मिळायचा का साहेब एवढं स्वतः बिनमासचे ते या ठिकाणी फिरतात, मग आपल्याला काय होणार आहे असं त्यांना आधार मिळायचा आणि ते त्यांचा आजार बरा व्हायचा असं पूर्ण त्या लोकांना वाटायचं.
बरं, आत्ता जेव्हा तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार करता त्यावेळी स्थानिक बाहेरचे असा प्रचार काहीसा सुरू होता, तसे तुम्ही नगरची लेक आणि पारनेरची सून, बरोबर?
हो.
माहेर कुठलं तुमचं?
आरणगाव.
आरणगाव. आम्ही तुमचा तो व्हिडिओ बघितला, तुम्ही एका दुकानामध्ये ते बांगड्या वगैरे भरल्या आणि ते तुमची सगळे महिलांनी मिळून असं एकत्रितपणे आपलं कोणीतरी आलंय असं सगळं दाखवलं. कसं वाटतंय हे सगळं बघून?
मी आज जेव्हा माहेर गेले म्हणजे तिथं एकदम असं त्या ठिकाणी आनंदच होतो की माहेर म्हटल्यावर. त्या ठिकाणी त्यांना वाटलं माहेरची लेक आली आपली, नाही का. मग प्रचार सुरू व्हायच्या आधीच मला सगळ्या आमच्या माहेरच्या माझ्या सगळ्या असते ना आई चुलती सगळ्या भाऊजाया, तिने मला आधी का बांगड्याच्या दुकानात नेलं, तिथं बांगड्या भरल्या, साडी दिली, असं माझं त्यांनी मान सन्मान केला आधी त्या ठिकाणी. म्हणजे त्यांना एक आनंद वाटला का लेक आपली माहेरी आल्यामुळं. त्या ठिकाणी त्यांनी माझं ओटी भरणं ते केलं आधी आणि नंतर मग माझ्याबरोबर प्रचाराला फिरलं त्या.
मी तशी तुमची ही आता दुसरी मुलाखत घेते. मला पहिल्यापासून माहिती आहे तुम्ही एकदम साध्या सरळ सिंपल आहेत. तुम्हाला वाटलं होतं का कधी आपण अशा पद्धतीने राजकारणात येऊ, विधानसभेसाठी उभं राहू, आमदार होण्यापर्यंत जाऊ, असं वाटलंच होतं का कधी?
आधी मला पहिल्यांदा तसं कधीच वाटलं नाही, पण जेव्हा लग्न झालं आपलं ते राजकीय प्रवास समाजसेवा ते सुरू झालं, मग नंतर जनतेला आम्ही आधी वाहून घेतला प्रत्येकाच्या सुखादुखात. लंके परिवार आमचा असतोच रात्रीचे 1, 1:30, 2 वाजू सर. नंतर मग हे जनतेने आम्हाला वाहून घेतलं ना आणि जनतेच्या भावना का यांचं एवढं चांगलं काम, तर हेतून मग राजकारणात पडले. आणि मग असं कधी स्वप्नात नव्हतं आलं का माझ्या मी पंचायत समिती लढून का जिल्हा परिषद, पुढं आमदार, असं विधानसभा.
हा, म्हणजे प्रवास तसा मोठा आहे, डायरेक्ट आमदारकीला नाही आलेला तुम्ही.
पंचायत समितीपासून.
हां हां बरं, आता मला सांगा, एकीकडं निलेश लंके खासदार, तुम्ही जर समजा आमदार होतायत, दोघं जण जर निवडणुकीत ॲक्टिव्ह झाले, घरी तुमचे दोन मुलं आहेत, त्यांचा शाळेचा डब्बा झालं, त्यांना शाळेत नेणं झालं, आणणं झालं, वेळ देणार कशा तुम्ही?
हे मला पंचायत समितीपासून करते मी. हे मी करून लवकर उठून स्वयंपाक ते करून मग बाहेर जात असते. ते मला आता पण शक्य होणार करून जायचं बाहेर जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी.
<laughs> मुलं कधी तुमच्यापाशी येतात? आता तर मला नाही वाटत नेत्यांकडे महिना दोन महिने कसे जास्त दिवस झाले असतील, वेळही नसेल. कधी येतात, म्हणतात अरे बसा आमच्यापाशी, बोला आम्हाला, असं तसं काही सांगतात का?
त्यांची नाही भेट होत. ते उठले तर त्यांच्यापाशी माणसाचा गरांडा असतो. त्याच्या मुलं ते जात नाही, लाजते बाकीचे लोक असल्यामुळं. पण माझे सकाळचं असते, म्हणजे मी माझ्याजवळ असते सकाळी. त्यांचे डब्बा ते करून देणं, सकाळचं कुठं शाळेत जाताना त्यांना दूध बीत देणं, तेव्हा माझ्याजवळ असतात सकाळी, घरी आहे तोपर्यंत.
बरं. तुमचे सासू सासऱ्यांशी पण मी बोलले होते. काहीतरी तुमच्या नातेसंबंधातूनच तुम्ही त्यांची घरची सून झालेली आहे. जेव्हा तुम्ही आता हे सगळाच गाडा सांभाळतायत, घरातला तर घरातला सांभाळता, बाहेरचाही सांभाळतात, त्यांच्या काय भावना असतात?
त्यांच्या म्हणजे एक चांगल्या भावना आहे का, आपले सून एक आदर्श सून म्हणून सकाळचं उठून घरातले सगळे सून म्हणून जबाबदारी पार पाडून बाहेर सर जनतेसाठी त्या ठिकाणी बाहेर जाते. त्यांच्या पण भावना त्या ठिकाणी चांगल्या आहेत सासू सासऱ्याच्या. आणि ते कारण वेगळे नाहीच ना, ते माझ्या आत्या म्हणजे मावळूनच आहे सासूबाई.
हां, बरोबर.
आम्ही सख्या बहिणी सख्या जावई, त्याच्यामुळं काही नाही. मग राहिलेले कामं कोणी माणसं दिवसभर येणार ते पाहतात दोघे जणी.
अजून एक गोष्ट आहे राणीताई, या राजकारणात जर टिकून राहायचं असेल ना, एवढं तुमच्या एवढं साधं राहून जमत नाही. इथं नेत्यांसारखं कधी घडीत असं घडलं तर ते तसं टर्न करावं लागतं, त्याच्यावर बोलावं लागतं. कधी समोरून एखादा मुद्दा आपल्या अंगावर आला तर त्याला तसं प्रत्युत्तर द्यावं लागतं. तुम्ही तयार होताल का? 5 वर्षात तयार होताल?
हां, नक्कीच. आता तयार आहे मी.
बरं.
काय बोलायचं असेल तर.
अच्छा.
आमच्या कोणी आमच्या साधे फोन त्याच्यावर नसं जायचं, जसं तसं त्या ठिकाणी उत्तर देता येतं मला बी साहेबांसारखं.
बरं.
कारण साहेबांच्या पावला पाऊल ठेवूनच मी काम करते पंचायत समितीपासून. कारण आमचा प्रवासच ग्रामपंचायत ते खासदारपर्यंत प्रवास आहे आमचा. इथपर्यंत आलोच नसतं का आम्हाला काही बोलता नसतं आलं तर. हे लोकांचं भाषा आहे.
बरं. <laughs> नाही, असू शकतो. माणूस लगेचच्या लगेच समजत नाही, जशी परिस्थिती समोर येते त्याच्यावरती सगळ्या गोष्टी असतात. आणखी एक गोष्टीचं म्हणजे थोडंसं मी त्याला एक आरोप प्रत्यारोपांचा टच देईल. खासदार निलेश लंके झाल्यानंतर तुम्ही लगेच त्यांच्या पत्नी म्हणून विधानसभेला समोर आलात. लोकांचं म्हणणं कसं येतं एका अँगलने, लोकांचं म्हणण्यापेक्षा विरोधकांचं म्हणणं कसं येतं की एकाच घरात आमदार आणि एकाच घरामध्ये खासदार का पाहिजे, म्हणजे असाही एक प्रश्न तयार होतो, त्याला तुम्ही काय उत्तर देणार?
तर म्हणजे काय, आता घरातून नाही असे उमेदवारी केली आम्ही, आम्हाला जनतेने स्वीकारलेलं आहे. कारण जनतेचे असं भाषा का यांचं कामं चांगले आहेत, विकास कामं, आणि आता कामाला म्हणजे आणखीन विकासाला गती येईल. कारण लोक म्हणतात आता प्रचारात आता डबल इंजिन आहे, कारण खासदार आमचे आणि आमदार आमचेच आहेत ते.
त्यामुळं आम्हाला कामाला जास्त जलद गतीने आमचे कामं, विकास कामं त्या ठिकाणी जलद गतीने विकासाची गंगा तालुक्यात प्रत्येक गावात पोचेन हे हेतूने आमच्याकडे आता मतदार पाहतात. पण समोरच्या विरोधकांना काही बोलाय काही राहिलंच नाही ना, टीका टिप्पणीच करायचं. आम्ही विरोधकांकडे लक्ष देत नाही, आम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, आम्ही पुढं काय करायचं ते हेतूने आम्ही चालत असतो.
तुमचा मधल्या काळामध्ये जास्तीत जास्त संबंध सुप्रियाताईंसोबत आला, जयंत पाटलांसोबत आला, शरद पवारांसोबत आला, प्रतिभा पवारांसोबत आला, म्हणजे असं सगळ्या पवार फॅमिलीशी एकदम जवळचं नातं तुमचं तयार झालं. कसं वाटतं जेव्हा तुम्ही सुप्रियाताईंसोबत बोलत असता, त्या आता खासदार आहेत, त्यांना इतका मोठा अनुभव आहे, कसं बॉन्डिंग कसं आहे तुमचं?
कारण ते एकदम पवार कुटुंब म्हणजे आम्हाला एकदम घरातले, त्यांच्या परिवारातलेच मानतात ते. खासदार साहेब जेव्हा आपल्या याला विधानसभेला होते तेव्हापासून म्हणजे घरातलेच हे आणि कारण आमच्या मागे एवढे म्हणजे असे जनता यांना जनतेने एवढं स्वीकारलेलं आहे आणि जे काम चांगलं आहे त्या हेतूने म्हणजे आमच्याकडं पाहतात.
बरं, ठीक आहे. आता मला फक्त काही गोष्टी विकासावरती बोलायच्यात की जर तुम्ही आमदार म्हणून निवडून येत आहेत तर तुमचं मतदारसंघासाठी विजन काय असणार आहे? कुठल्या मुद्द्यांवर तुम्हाला सुरुवातीला काम करायला आवडेल?
मला एक पहिला तर मी महिला आमदार म्हणल्या महिलांपासूनच सुरुवात करावं लागेल, कारण एक महिलांचाच प्रश्न महिला सोडू शकते. कारण प्रत्येक आता फिरले मतदारसंघात नगर पारणे जेव्हा आता प्रचारासाठी तर महिलांच्या एक पाण्याचा प्रश्न असतो, नंतर आपल्या स्त्रियांवर जास्त अत्याचार होते तर स्त्री सुरक्षितता कशी राहील याकडे बारकाईने लक्ष द्यायचं आणि महिलांच्या हाताला उद्योग व्यवसाय, नंतर आरोग्याकडं, नंतर शिक्षण, मुलींच्या शिक्षणासाठी आपण त्या ठिकाणी काहीतरी आपल्या तालुक्यात त्या ठिकाणी आणलं पाहिजे, याकडे मी बारकाईने लक्ष देणार आहे त्या काळात.
बरं, शेवटचा प्रश्न करते. तुम्ही प्रचार करून आल्यात, थकलेले आहेत, म्हणजे मी तर म्हणते अजून थोडा वेळ घेतला तर झोपी जातात, पण तुमच्या मतदारांना जर आवाहन करायचं झालं तर तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना आव्हान एक आता त्याचा विकास कामं ते होतच असतात, पण ते हेतून आणखीन आपल्या तरुणांसाठी बेरोजगार हे हेतून आपण एक आपण काहीतरी एक आता तालुक्याचा लोकप्रतिनिधी लागेल ते हेतून आपण एक जबाबदारी आमच्यावरती टाकणार, ते जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडायचं माझं तर कामच राहिले त्या काळात. ज्या ज्या काही लोकांच्या समस्या असतील त्या समस्या मी त्या काळात नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार.
बरं, तर आपण राणीताई लंके यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. साधे सरळ व्यक्तिमत्व म्हणून मी खूप साधे साधे प्रश्न घेतले, पण त्यांचं म्हणणं होतं की मी कुठल्याही प्रश्नाला तयार होते, पण असो एक 2 ते 3 दिवसांनंतर नेते इथेच असणार आहे, तर मग त्यांना मी उरले सुरलेले प्रश्न करून घेते. पण खरोखर मी त्यांची आज ही दुसरी मुलाखत घेते. खूप साधं सरळ व्यक्तिमत्व आहे, पण छक्के पंजे जरी राजकारणातील समजत नसले तरी कुणाची अडचण काय हे समजू शकतं. घरातील अगदी गृहिणीपासून त्यांनी कामकाज बघितलंय, त्यामुळे मतदारसंघातील लोकांना होणारा त्रास असो किंवा कुठलीही समस्या घेऊन जर त्यांच्याकडे कोणी जाते तर त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असणार आहे. बाकी पारनेर विधानसभेचं नेमकी गणित कसं असणार, काय असणार आणि राणीताई लंके यांना मतदार किती प्रमाणावरती स्वीकारणार हे आपल्याला 23 तारखेला समजून येईल. पण आज तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.